याद को मुझे तेरी याद भूल गई, तेरी याद। इस कदर पिला मुझे.
खुद को भूल जाऊं मैं, इस कदर पिला मुझे, खुद को भूल जाऊं, खुद को भूल जाऊं मैं. हाय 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 सगळ्यांना हाय. कशा आहात भावना बहिणो? Welcome, सुस्वागतम. तुझी माय थर्ड क्लास, तुझं खानदान थर्ड क्लास, तुझी बायको पण थर्ड क्लास आणि तुझी ह्या पल्लेली पोरगी पण थर्ड क्लास. घ्या आता उत्तर नालायका. ह्या माईच्या बोदग्यामध्ये घातले सऱ्या लोकायचे सऱ्या. एक मिनिट. हाय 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 सगळ्यांना हाय. तेरी याद को कहीं दूर छोड़ आऊं मैं, तेरी याद को कहीं दूर छोड़ आऊं मैं, इस कदर पिला मुझे, खुद को भूल जाऊं मैं, इस कदर पिला मुझे, खुद को भूल जाऊं मैं, खुद को भूल जाऊं मैं. हाय हाय हाय, ऍड करा. हाय ताई हाय, कशा आहात दादा? बरे आहात का? हाय मेरी जान. ओ my God भैया कैसे हैं आप? कैसन हो भाई? खाना पीना खा लिए हो क्या? कैसन बा? ठीक बा? माझ्या लिपस्टिकची शेड किती छान आहे ना? है ना भावना बहिणू? खरंच छान आहे ना? लिपस्टिकचा शेड किती मस्त आहे बघा.
काय चाललंय संगीता वहिनी? काय नाही बाय, बरं आहे की. तुमचं कसं काय चाललंय? बरं हा असा का? तर खरं सांगा की माझ्या लिपस्टिकचा शेड किती छान आहे बघा की राव, किती मस्त दिसायला लागला राव, बघा की एकदम म्हणजे मी हिरोनी सारखी दिसते. हिरोनी काय, माझ्या पुढं तर करिश्मा, कटरीना फिके आहेत माझ्या पुढं, ऐश्वर्या पाणी भरतात माझ्या पुढं पाणी, ते पण माझ्या घरी माहितीये का? हं बघा की नॅचरल ब्युटी आहे, नॅचरल ब्युटी किती सुंदर दिसते मी भावना बहीण, बघा बरं. एवढी सुंदर माझ्यासारखी सुंदर आहे का कुठं हे जगामध्ये? नाही, या पृथ्वीवर नाही, कुठंच नाही माझ्यासारखी एवढी विश्व सुंदरी. काय सुंदर दिसते राव मी. हा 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 म्हणूनच लोकांना एवढी आग लागते की मला पाहिलं की त्यांच्या माईच्या बोदग्याची पटक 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 आग होते आणि त्यांचे पण मुळ्यात फुटते. हम्म कसली सुंदर आहे राव मी, खरंच राव. कसली म्हणजे कसली सुंदर असन बरं मी, एवढी कसली सुंदर झाली मी बघा की. सुंदर परी आहे का नाही मी? विश्वपरी, विश्व सुंदरी आहे का नाही? हा माझ्यासारखी कोणीच नाही या जगात, विश्व सुंदरी आहे मी. मिस इंडियामध्ये पहिला नंबर आला असता माझा, पहिला नंबर मिस इंडियामध्ये. जावा रात्री ह्या आंटीची टुनटुन, जावा घंटे मी वाजवली, आजच माझा झालाय पगार, आणि आजच माझा झालाय पगार, देईना कोणी लवकर उधार, गोष्ट पटली झटकन उठली, अन गोष्ट पटली न झटकन उठली, तवा व्यथा मी गाजवली. जावा रात्री ह्या आंटीची टुनटुन, जावा घंटी मी दाबिली, जावा रात्री या आंटीची टुनटुन, जावा चिमणी मी दाबवली. <laughs> उद्या व्हिडिओच करते. हो बाय, कसला व्हायरल होईल. आजच माझा झालाय पगार, देईना कोणी मला उधार, गोष्ट पटली झटकन उठली, अन गोष्ट पटली न झटकन उठली, जावा व्यथा मी गाजवली, जावा रात्री ह्या आंटीची टुनटुन, जावा चिमणी मी दाबवली, जावा रात्री ह्या आंटीची टुनटुन, जावा घंटी मी दाबवली.
आता कसला आवाज आहे बाप बाई, भाऊ कुठून आले माय दलिंद्रे. हाय हाय हाय, कशा आहात सगळेजण? Welcome, सुस्वागतम. अरे आज आमचे भाऊ बहीण कुठे गेले? कोणीच नाही दिसना. काय राव, कोणीच नाही दिसना इथं. ये जीव लगा ये ये जीव लगा, गाणं कमेंट करणारांच्या माईच्या भोक. गेला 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 गेला. हाय हाय हाय. ये जीव लगा ये ये जीव लगा, घाण कमेंट करणारांच्या माईच्या बोधग्यात गेला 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 गेला. ये जीव लगा ये ये जीव लगा. आज माझेवाले कोणी भाऊ बहीण इथं नाहीत ओळखीचे. मला असं वाटतंय नोटिफिकेशन गेलं नाहीये त्यांच्यापर्यंत. तर नोटिफिकेशन जाण्यासाठी मी येत आहे डबल लाईव्हला. तुम्ही पण यावे डबल. आणि हो, घाण कमेंट करणार आहोत तुम्ही तर गु खायला नक्कीच या, कारण की तुम्हाला गु खाण्याची लय हौस आहे आणि माझा गु पण तुम्हाला लय आवडतोय ना, त्याच्यामुळे या चाटायला. माझं संडास बाथरूम, संडास बाथरूम चाटा चांगलं, चटा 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 चटा. नाहीतर मग आहे ना, आमच्या इथं एक गंगा कोण ही कोण अं, काय नाव आहे तिच्यावालं? आमच्या इथे एक बाबा आहे येडा, मग त्याचा चाटा तुम्ही, तुम्हाला अक्कल येईन थोडी थोडी. मी काय करते, डबल येते हा.